प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळतं की घराच्या बाहेर दारामध्ये अनेक लोक कोहळा बांधतात. तसेच हे कोहळं लाल कपड्यामध्ये बांधतात. याने आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही आणि जरी कोणाची नजर लागली तर ती निगेटिव्ह ऊर्जा सर्व या कोहळ्यामध्ये सामावून जाते. परिणामी घरात त्या ऊर्जेचा इतका परिणाम होत नाही. तर तर आपल्या घरामध्ये मुख्य द्वारावरती हे कोहळा बांधल्यास बाहेरून येणारी दुष्टशक्ती आपल्या घरामध्ये कधीही येत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळा बांधण्याची पद्धत आहे. घराच्या बाहेर कोहळा बांधल्यानंतर कोणता फायदा होतो, त्याचबरोबर कोहळा बांधण्याची पद्धत कोणती आहे, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. नजर दोषापासून आपल्या घराचे रक्षण करायचं आहे, त्यामुळे कोहळा बांधण्याची पद्धत ही आपल्या पूर्वजांपासून चालत आलेली आहे. तर बाजारामध्ये अमावस्येच्या दिवसांमध्ये हे कोहळा आपल्याला सहज मिळून जातो. बाहेरून कोहळा आणताना आपल्याला देठासहित हा कोहळा आपल्या घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे किंवा धुण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपण हा कोहळा धुवून घेणार आहोत. कोहळा धुतल्यानंतर आपण तो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. कोहळ्यावरती आपल्याला दोन्ही बाजूंना एका बाजूला ओम आणि एका बाजूला स्वस्तिक चिन्ह काढून त्याची पूजा करायची आहे. गंध, अक्षदा, हळद, कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करायची आहे. आधुनिक तंत्रज्ञान हे विकसित झाले असले तरी अनेक अशा गोष्टी विज्ञानाच्या पलीकडे असतात. आपले व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी पूर्वीच्या काळी लोक अशा काही गोष्टी करत असत ज्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घराच्या बाहेरच राहील. अनेक लोक घरापुढे आणि दुकानापुढेही असा कोहळा बांधतात. कोहळा एक हे फळ आहे, तर प्राचीन काळी या फळाचा उपयोग यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी केला जायचा. अशी मान्यता आहे की हा कोहळा सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये शोषून घेतो. आपल्या घराला, घरातील लोकांना कोणाची दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल किंवा एखादी बाधा उत्पन्न झाली असेल तर सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींना स्वतःमध्ये शोषून घेण्याची क्षमता या कोहळ्यामध्ये असते. हा कोहळा घरापुढे, दुकानापुढे किंवा ऑफिसपुढे देखील बांधला जातो. मात्र हा कोहळा बांधण्याची एक विशिष्ट रीत आहे, विधी आहे. तर त्या विधीचे व्यवस्थित पालन केल्यानंतर आपल्याला कोहळ्याचा लाभ होतो. अनेक जणांना असा प्रश्न कर पडतो की कोहळा बांधला होता तर तो काही दिवसातच सडून गेला किंवा त्यातून पाणी पडायला लागले तर तो अपशकुन झाला का, असा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. आपण व्यवस्थित पूजा विधी केल्यानंतर कोहळा आपण बाहेर टांगायचा आहे. एका आठवड्यात सुद्धा हा कधी कधी खराब होतो. अशा वेळी घाबरून जाऊ नका. तुमच्या वास्तूमध्ये जी काही अशुभ किंवा नकारात्मक ऊर्जा, नजर किंवा बाधा झालेली असेल ती हे कोहळ्याने सामावून घेण्याची क्षमता कोहळ्याची संपलेली असते, म्हणून हा कोहळा सडतो आणि त्यातून पाणी गळायला लागते. तेव्हा हा कोहळा आपल्याला फेकून द्यायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये, कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे, तो घरामध्ये आणायचा नाही.
त्यानंतर पुन्हा एकदा नवीन कोहळा आणून आपल्याला घराबाहेर लावायचा आहे. लक्षात ठेवा की खराब झालेला कोहळा चुकूनही घरामध्ये आणू नका, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नकारात्मक गोष्टी साचलेल्या असतात. जर कोहळा अशा प्रकारे सुरुवातीला खूप खराब झाला तर समजून जा की त्याचा योग्य तो वापर चालू आहे, त्याने त्याचे काम उत्तमरित्या केलेले आहे. ही अशुभ ऊर्जा कुठेतरी लांब घराबाहेर फेकून द्यायची आहे. आता नवीन कोहळा आणून जो तुम्ही आणला तो जास्त दिवस टिकलेला दिसेल किंवा जर खूप जास्त नकारात्मक ऊर्जा घराबाहेर असेल तर तो देखील खराब होईल. तेव्हा नव्याने कोहळा टांगण्याची आपण तसदी तुम्ही घेतली पाहिजे. एकदा का घरातील वातावरण नीट झालं, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागली तर कोहळा वर्षभर टिकून राहतो. कोहळा हा शक्यतो आपण शनिवारी आणायचा आहे आणि त्या आणण्याची पद्धत ही आहे, शनिवारीच कोहळा टांगायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि ती सुद्धा सूर्यास्त झाल्यानंतर. जर कोहळा खराब झाला आणि नवीन लावायचा असेल तर तो सुद्धा आपल्याला शनिवारीच आणायचा आहे. परंतु एकदा कोहळा लावल्यानंतर पुढील शनिवारी अमावस्या आली, दिवाळी अमावस्या आली किंवा सोमवती अमावस्या आली तर या दिवशी देखील तुम्ही सो कोहळा बदलू शकता. बदलणे गरजेचे नाही, परंतु इच्छा असेल तर बदलू शकता. आता कोहळा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की नेहमी घराच्या किंवा व्यवसायाच्या बाहेर लावायचा आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावरती पडली पाहिजे. बाहेरून येणारी व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून आली पाहिजे. अशा प्रकारे ती लावायची आहे आणि त्याची जागा आपल्याला निश्चित करायची आहे. तो कोहळ्याच्या एका बाजूला आपल्याला ओम आणि एका बाजूला स्वस्तिक बनवायचा आहे, त्याची पूजा करायची आहे. गंध, अक्षदा, हळदी कुंकू आणि फुलांची त्याची पूजा करायची आहे. अष्टगंधाने ओम आणि दुसऱ्या बाजूला कुंकवाच्या मदतीने स्वस्तिक काढायचा आहे आणि देठापासून ते बुडापर्यंत काजळाच्या मदतीने एक काळी रेघ आपल्याला ओढायची आहे. कोहळ्यावरती आपल्याला काजळाने एक रेष ओढायची आहे जी दुष्ट शक्तीपासून रक्षण करते. आणि हा कोहळा लाल वस्त्रात बांधून आपल्याला मुख्य दरवाजावरती लटकवायचा आहे, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. शक्यतो शनिवारी किंवा अमावस्यालाच आपण हा कोहळा बांधायचा आहे किंवा जर तुम्हाला बदलायचा असेल तर हा पण शनिवारी किंवा अमावस्याच्या दिवशीच आपल्याला बदलायचा आहे. जेव्हा आपण कोहळा बदलणार आहोत किंवा त्याचं विसर्जन करणार आहोत तर तो कोहळा अलगद असा आपल्याला काढायचा आहे. तो उघडायचा नाही किंवा त्याला हात लावायचा नाही. तसाच तो आपण कचऱ्यामध्ये किंवा वाहत्या म पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करायचं आहे, तो घरामध्ये आणायचा नाही. बांधलेल्या कपड्याचंही त्याच्याबरोबरच आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याला काही बाधा करणार असेल, तिची नजर जर आपल्याला लागणार असेल तर त्या सर्वांना घरामध्ये येण्याच्या आधी शोषून घेण्याचे काम हे कोहळा करतो. जर तुमच्या घरातील लोकांची चिडचिड होत असेल, उद्योगधंद्यामध्ये अडचणी येत असतील, कसलीच प्रगती होत नाही, ही सगळी बाहेरची बाधा असू शकते किंवा नजर दोष देखील असू शकतो. अशा वेळी या कोहळ्याचा वापर तुम्ही करू शकता.
तर आज आणि उद्या ही दर्श अमावस्या आहे, तर या दर्श अमावस्येला तुम्ही नक्कीच कोहळा आणून त्याची अशी पूजा करून तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाला तो बांधायचा आहे. अमावस्या दिवशी आपण महिलांनी घरामध्ये काय काय करायचं आहे याचा देखील मी व्हिडिओ तुमच्याबरोबर आधीच शेअर केलेला आहे. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवायचा आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान देखील करायचा आहे. आपल्या घराची हद्द ही आपल्या घराचा मुख्य दरवाजापासून सुरू होते. वास्तूचा मुख्य दरवाजा हा नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावत असतो. बाहेरील नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही वास्तूचा मुख्य दरवाजामधून प्रवेश करते. जर बाहेरील बाहेरील प्रवेश करणारी व्यक्ती आपल्याबद्दल ईर्ष्या बाळगून असेल तर तिच्या मनातील भाव नकारात्मकतेने ब बांधलेले असतील. अशा नकारात्मक व्यक्ती जेव्हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून प्रवेश करतात व घरातील ऊर्जा बिघडवण्यास कारणीभूत ठरतात, त्याचा परिणाम घरात राहणाऱ्या व्यक्तींवरती दिसून येतो. घरातील व्यक्तींमध्ये विनाकारण भांडण होणे, व्यवसायात अडचणी येणे, आजारपण वाढणे, प्रगतीमध्ये अडथळे येणे अशी लक्षणे आपल्याला दिसून येतात. तर यावरती उपाय म्हणून घराच्या मुख्य दरवाजावरती कोहळा लावणे हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची ताकद ही निसर्गतः मोठ्या प्रमाणावरती असते. वास्तूच्या मुख्य दरवाजामधून प्रवेश करणारी नकारात्मक शक्ती मनुष्य ओळखण्यात असमर्थ आहे. ही नकारात्मक शक्ती ओळखण्याची ताकद कोहळा या फळामध्ये सामावलेली आहे. म्हणून या फळाला असाधारण महत्त्व वास्तूमध्ये प्राप्त झालेले आहे. म्हणूनच घराचा मुख्य दरवाजावरती कोहळा हा लावला गेला पाहिजे. तर ही सर्व कोहळ्याबद्दलची माहिती आज मी तुमच्यासाठी व्हिडिओमधून घेऊन आलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओज नक्कीच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.